आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. कल्याण कर्जत राज्य महामार्गावर वांगणीजवळ खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून वाहन चालकांना धुळीतून प्रवास करावा लागतोय. संथगतीनं सुरू असलेलं काँक्रिटीकरण आणि अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष यामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली. मागील वर्षभरापासून कल्याण कर्जत राज्य महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. आतापर्यंत बदलापूर ते गोरेगावपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण झालं असून गोरेगाव ते डोणे दरम्यानचं काँक्रिटीकरण मात्र संथगतीने सुरू आहे. ठेकेदाराने जुना डांबरी रस्ता जागोजागी खोदून ठेवला असून परिणामी वाहन चालकांना खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतोय. बऱ्याच ठिकाणी ठेकेदाराने केवळ खडी पसरवून ठेवली असल्यानं या ठिकाणी अपघात होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं मात्र.